नॅशनल डिफेन्स अकॅडमी म्हणजे NDA या संस्थेच्या मार्फत जर आपण बघितलं तर Indian Navy, Indian Air Force आणि Indian Army, Indian Navy, Indian Air Force, Indian Army या तीनही दलातील जे ऑफिसर्स असतात त्यांची खडतर ट्रेनिंग त्या संस्थेच्या मार्फत होते. आणि याच्यासाठी 12वीनंतर ज्यावेळेस तुम्ही CET, NDAची CET असते खरं तर, ती CET exam दिल्यानंतर तिथे प्रवेश मिळवल्यानंतर तुम्हाला या खडतर परिश्रमाच्या ट्रेनिंगच्या माध्यमातून स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि मग खऱ्या अर्थाने तुमच्या आयुष्याचा एक वेगळा प्रवास देशाच्या सुरक्षेसाठी होत असतो. खरं तर ही NDA संस्था ही आपल्या पुण्यामध्येच आहे, खडकवासल्याच्या इथे. बऱ्याच लोकांना माहीत पण नसतं, ठीक आहे. पण देशभरातून विविध राज्यातून लोक म्हणजेच मुलं तिथे येतात आणि स्वतःला आजमावण्याचा प्रयत्न करत असतात. आणि अनेक मुलांना स्वप्न असं मनामध्ये ठेवलेलं असतं की आपण पण काहीतरी केलं पाहिजे, आपण पण अशी देशसेवेचे स्वप्न पाहिलेली असतील. आणि तशीच एक अशी मुलगी जिनं देशसेवेचं स्वप्न पाहिलं, असं स्वप्न पाहिलं की आपण काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे आणि देशाच्या संरक्षणाच्या पहिल्या तुकडीतील यादीमध्ये तिचा पहिला नंबर लागला, जिचं नाव आहे ऋतुजा वऱ्हाडे. आता ऋतुजा वऱ्हाडे ही पुण्यातील पोरगी, सर्वसामान्य कुटुंबातली, वडील पोलीस दलामध्ये आहेत कामाला, पण तरी पण फार मोठी अशी काही तिची पार्श्वभूमी आहे असं नाही आहे. पण आपण म्हणतो की आपण एखाद्या यशस्वी माणसाच्या मागे कोणाचा नाही कोणाचा तरी हात असतो, पण एखाद्या विद्यार्थ्याच्या मागे, एखाद्या मुलामुलीच्या मागे त्याच्या आईवडिलांचा किती मोठ्या प्रमाणात हात असतो हे आपल्याला आत्ताच्या घडीला कुठेतरी समजलं पाहिजे आणि हे ऋतुजाच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं. तिने केलेला प्रयत्न, तिने केलेलं वेळेचं व्यवस्थापन, वेळेचं नियोजन हे कुठेतरी आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. कारण कोणत्याही गोष्टीसाठी आपला प्रयत्न, आपलं योग्य प्रकारचं नियोजन हे जर व्यवस्थित असेल तर आपण किती मोठं यश मिळवू शकतो हे खरं तर आपल्याला ऐकणं, समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. ऋतुजाने ज्या पद्धतीने डोळ्यासमोर ध्येय ठेवून अभ्यास केला आणि NDAच्या परीक्षेमध्ये ती प्रथम आली मुलींमध्ये, ही खूप मोठी गोष्ट हे लक्षात घ्या. आता हे ऋतुजाचं यश केवळ तिच्यासाठी नाही आहे, तर तिच्यासारखा प्रयत्न करणाऱ्या हजारो मुलींसाठी खरं तर ती एक खूप मोठी प्रेरणास्थान आहे. आजची जर पिढी बघितली तर आपण मोबाईलच्या आणि सोशल मीडियाच्या दुनियेत अडकलेली पिढी आपल्याला बघायला मिळत असते. पण त्याच्या पलीकडेही जाऊन काही मुलं असे असतात की खरं तर यशाचं उंच शिखर गाठण्यासाठी खूप कसोशीने प्रयत्न करत असतात आणि त्यांना यश देखील मिळतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे ऋतुजा. NDA सारख्या संस्थेमध्ये प्रवेश मिळवणं, तिथे पहिला क्रमांक मिळवणं आणि देशासाठी काहीतरी करायचा प्रयत्न करणं हे वाटते एवढी सोपी गोष्ट नाही. आपण जेवढं बोलतो आणि आपण जेवढं ऐकतो तेवढं वाटतं एवढं सोपं नाही. ठीक आहे, हे आपल्याला कुठेतरी लक्षात आलं पाहिजे. आणि म्हणून ऋतुजाने तिच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे 11वी आणि 12वीमध्ये अभ्यास केला आणि NDAच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली हे आपल्याला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. तुमची स्वप्न असतील, तुम्हाला काहीतरी वाटत असेल व्हावं, वाटतं का? वाटतं का? वाटतं आणि वाटलंच पाहिजे. का नाही वाटलं पाहिजे? हेच तर वय आहे आपल्याला काहीतरी जाणून घेण्याचं आणि करून दाखवण्याचं. मग हे ऋतुजाच्या माध्यमातून आपण पण काहीतरी प्रेरणा घेऊया आणि ज्या क्षेत्रात आपण जाणार आहोत त्या क्षेत्रातील चांगलं व्यक्तिमत्व आपल्या माध्यमातून समाजाला कसं मिळेल याच्यासाठी कुठेतरी आपण प्रयत्न करूया. तिच्या यशाचं पहिलं रहस्य सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दैनंदिन वेळापत्रक. डेली तुमचं टाइम टेबल, तुमचं नियोजन हे किती शिस्तबद्ध पद्धतीने असलं पाहिजे हे आपल्याला तिच्याकडून लक्षात येतं की दिवसाची सुरुवात आणि दिवसाचा शेवट कशा प्रकारे करायचा आहे, की मला किती वेळ अभ्यास करायचा आहे, कॉलेजला किती वेळ गेलं पाहिजे, झोपलं किती पाहिजे, मनोरंजनासाठी किती वेळ दिला पाहिजे, हे सगळं तिनं शिस्तबद्ध पद्धतीने ठरवलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक तिच्या या डिसिप्लिनमधली ती म्हणजे की तिनं या सगळ्यांमध्ये सोशल मीडियाचा कुठेही वापर केला नाही. तुम्ही तिचा कोणता पण इंटरव्ह्यू पहा, तिच्यातून एक ते तोंडून तुम्हाला ऐकायला मिळेल की तिने कधीही सोशल मीडियाचा वापर केला नाही. आज जर आपण बघितलं, व्हॉट्सअप असू द्या, फेसबुक असू द्या, इन्स्टा असू द्या किंवा स्नॅपचॅट असू द्या, या सगळ्या सोशल मीडियाच्या ॲपच्याद्वारे मुलं कुठंतरी डायव्हर्ट झालीत. आणि हे खरंच आहे, अंदाज म्हणण्यापेक्षा हे खरंच आहे. पण ज्याला खरंच चांगलं काहीतरी करून दाखवायचं आहे त्यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की दैनंदिन वेळापत्रक आपलं तयार करणं अत्यंत गरजेचं आहे. कुठल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे, मला कुठल्या वेळेत काय करायचं आहे हे माहिती असणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि तुम्ही पण ते फॉलो करावं. असं मी म्हणत नाही की तुम्ही NDAमध्येच जा, अजिबात नाही. पण ज्या ठिकाणी जायचं आहे तिथल्या क्षेत्रातली संपूर्ण माहिती आपल्याला असणं हे फार गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा.
आता दुसरा मुद्दा जर आपण बघितला तर NCERT पुस्तकांवर तिने खूप मोठ्या प्रमाणावरती भर दिला. आणि तिने केलं काय सांगतो, 6वीपासून ते 12वीपर्यंतची जी पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये गणित, विज्ञान आणि सामाजिक शास्त्र किंवा बुद्धिमत्ता, इंटेलिजन्स या विषयांचा सगळ्यात जास्त अभ्यास केला. लक्षात घ्या, कारण की तुम्हाला जर NDAला जायचं आहे तर तुम्हाला बायोलॉजी घेऊन काही उपयोग नाही आहे. तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे 3 सब्जेक्ट जास्त महत्त्वाचे असतात. ठीक आहे, पण त्याच्यामध्ये तिचा यशामध्ये या NCERTच्या पुस्तकांचा सगळ्यात जास्त महत्त्वाचा वाटा आहे असं ती स्वतः सांगते. आलं का लक्षामध्ये? 6वी ते 12वीची जी गणिताची पुस्तकं आहेत, विज्ञानाची पुस्तकं आहेत, त्या त्या वर्गातली आणि सामाजिक जो काय विषय आहे, बुद्धिमत्ता असेल किंवा समाजशास्त्र असेल, या सगळ्या विषयांचा व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला पुढे जाऊन कुठेही अडचण येणार नाही. आणि कितीही मोठी परीक्षा असू दे, तुम्ही जे अगदी 5वीपासून ते 12वीपर्यंत जे काही शिकत आलाय त्याच्या बाहेरचं काहीच नाही विचारलं जात. पण आपली अडचण कशी आहे, आपल्याला काल पाठ केलेलं आज लक्षात राहत नाही. ही सगळ्यात <laughs> मोठी आपली शोकांतिका आहे. आलं का लक्षामध्ये? मग म्हणणार आता आम्ही 10वीला, मग आता 6वीतला आम्ही कधी लक्षात ठेवू, बरोबर की नाही? बरोबर ना? तर नाही, हे चुकीचं. आपण त्या त्या इयत्तेत, आता ठीक आहे तुम्ही 10वीला आहात, पण अभ्यास करत असताना मग तुम्हाला थोडासा जास्त वेळ अभ्यासाला दिला पाहिजे. योग्य पद्धतीने तुम्हाला अभ्यासाचं नियोजन करून वेगवेगळ्या पुस्तकांचा, वेगवेगळ्या इयत्तेतील वेगवेगळ्या विषयांचा, स्पेशली गणित आणि विज्ञान या विषयांचा तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आता तिसरा तिच्या यशातला महत्त्वाचा घटक म्हणजे करंट अफेअर्स आणि GK. GK म्हणजे जनरल नॉलेज. आता करंट अफेअर्स म्हणजे काय, की तिने काय केलं की दररोजच्या बातम्या, त्याच्यानंतर मासिक प्रसिद्ध होतं जे महिन्याला असतं, त्याच्याच सोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की विविध ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून तिने चालू घडामोडींचा अभ्यास केला. चालू घडामोडी म्हणजे काय की जगात काहीतरी वेगवेगळं घडत असतं, वेगवेगळी नवनिर्मिती होत असते. आलं का लक्षामध्ये? उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं झालं तर जम्मू काश्मीरमध्ये जगातील सगळ्यात मोठा ब्रिज, रेल्वेचा ब्रिज बांधला गेला, हे माहिती आहे का तुम्हाला? मग ते माहिती करून घ्या. याला म्हणतात करंट अफेअर्स. अशा खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे आयफेल टावरपेक्षा त्याची उंची जास्त आहे. मग हे जर आम्हाला माहिती नसेल, हा जनरल नॉलेजचा भाग आहे, हा करंट अफेअर्स की नवीन काय घडतंय याचा भाग आहे, आणि तो आपल्याला माहिती करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की अशा प्रकारच्या परीक्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती या सगळ्या गोष्टीसुद्धा कुठे नाही कुठे कामाला येतात.
याच्यामध्ये बघा, अभ्यास करत असताना कुठल्या कुठल्या पद्धतीने जायचं आहे, त्याच्यामध्ये चौथा मुद्दा आहे ऑनलाईन मॉक टेस्ट. आता तिनं काय केलं, आधीच्या वर्षाच्या जेवढ्या काय प्रश्नपत्रिका आहेत त्या सगळ्यांचा अभ्यास केला. त्याच्यामुळे तिला आयडिया आली की कशा पद्धतीने परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात, कशा पद्धतीनं ते सोडवायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय माहिती आहे का, की हे सगळं तिनं करत असताना ऑनलाईन मॉक टेस्टचा तिनं भरपूर सराव केला. त्याच्यामुळे त्याचं झालं काय माहिती आहे का, की यामुळे त्याला परीक्षेचं व्यवस्थापन आणि त्याचबरोबर परीक्षेच्या पॅटर्नची सवय लागली. म्हणजे बऱ्याच वेळेस मी तुम्हाला सांगत असतो की तुम्ही क्वेश्चन पेपरचा पॅटर्न बघा, दहावीमध्ये कसा आहे, मग कशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातील, ऑब्जेक्टिव्ह किती मार्क्सला असेल, ब्रीफचे क्वेश्चन किती मार्क्सला असतील, हे जर आपल्या डोक्यामध्ये असेल तर आपल्याला परीक्षा द्यायला काय फार अशी अवघड गोष्ट आहे असं मला नाही वाटत, किंवा परीक्षा तुम्हाला फार अवघड जाईल. मग अशा प्रकारची परीक्षासुद्धा देत असताना आधीच्या 2-4 वर्षापूर्वीच्या जर प्रश्नपत्रिका आपण रेफर केल्या तर आपल्याला 100% आयडिया येऊन जाते आणि त्याच्याच प्रॅक्टिस करायचं आहे ऑनलाईन पद्धतीने. आज ऑनलाईन प्लॅटफॉर्मचा चांगल्यासाठी फायदा केला तर 100% फायदा होऊ शकतो. आपण करत नाही तो भाग वेगळा, पण तो केला पाहिजे. तो जर केला तर 100% अशा प्रकारचं यश तुम्हाला 100% मिळू शकतं. आणि हे ऋतुजानं करून दाखवलंय, हे तिनं करून दाखवलंय. आपल्याला करायला काय अडचण आहे का? नाही. फोकस्ड सब्जेक्ट स्टडी हे म्हणजे काय, तर तिनं मेन विषयांवरती जास्तीत जास्त भर दिला. त्याच्यामध्ये गणित, विज्ञान आणि तिसरा महत्त्वाचा विषय म्हणजे की जनरल ॲबिलिटी टेस्ट, ज्याला आपण GAT म्हणतो. तर या तीनही विषयांवरती त्यानं जास्तीत जास्त भर दिला. अभ्यास करायचा आहे ना तुम्हाला, मग आपण कशामध्ये वीक आहोत हे पहिलं कळलं पाहिजे बरं का निरंजन. आपण कशामध्ये वीक आहोत, मॅथ्समध्ये वीक आहोत, सायन्समध्ये आहोत, GKमध्ये आहोत का इंग्लिशमध्ये किंवा अजून कुठल्या विषयामध्ये मागे सर काय, तर हे आपल्याला कळलं पाहिजे. आपल्याला आपल्यातली कमतरता कळली पाहिजे आणि तिनं त्याच्यावरती भर दिला, कारण तिला माहीत आहे त्याच्यापेक्षा वेगळं काय येणार आहे का, नाही येणार. मग पहिल्यापासून म्हणजे ती जेव्हापासून अभ्यासाला लागली 11व्या आणि 12व्या वर्षामध्ये स्पेशली, तर तिने त्या 2-3 विषयांवरती जास्तीत जास्त भर दिला. NDAमध्ये फक्त रिटर्न टेस्ट किंवा एक्झाम ही महत्त्वाची नाही आहे, तर त्याच्यामध्ये इतर दोन गोष्टी अजून महत्त्वाच्या आहेत. एक तुमची टेस्ट झाली, पण त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट असते फिजिकल टेस्ट.
शारीरिक चाचणी आणि तिसरी म्हणजे इंटरव्ह्यू. असा साधासुद्धा इंटरव्ह्यू नसतो, 5-5 दिवस त्यांचा इंटरव्ह्यू चालतो आणि ज्याच्यामध्ये आपली शारीरिक, बौद्धिक, मानसिकता कशा प्रकारे आहे या सगळ्या गोष्टी त्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून तपासल्या जातात आणि त्याच्यामध्ये जो विद्यार्थी पास होतो तोच पुढे फायनल पुढे जातो. आलं का लक्षामध्ये? त्याच्यामुळे NDAचा अभ्यास करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत हे माहिती असणं विद्यार्थी म्हणून आपलं पहिलं कर्तव्य आहे की ते माहिती करून घ्यायचं आहे. उगीचच मला NDAला जायचं आहे असं म्हणून फक्त चालणार आहे का? नाही चालणार. तर त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्या लागतील ज्या तिनं केल्या आणि स्वतः केल्या. काय केल्या? स्वतः व्यवस्थित केलं, हे लक्षात घ्या. आता एक लक्षात घ्या, हे सगळं यश मिळवत असताना दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे काय माहिती आहे का, की आपल्याला योग्य व्यक्तीचं मार्गदर्शन पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. मी बऱ्याच वेळेस पोरांना महाभारतातील कर्ण आणि अर्जुनाचं उदाहरण देत असतो. कर्णाकडे खूप ताकद होती, <clears throat> खूप शक्ती होती, खूप प्रचंड हुशार होता, पण मित्र कोण होता? कर्णाचा मित्र दुर्योधन. अर्जुनाचा मित्र कोण होता? कृष्ण होता. बघा, महाभारताच्या युद्धामध्ये 5 पांडव एका बाजूला आणि 100 कौरव एका बाजूला, ज्यांच्यामध्ये भीष्म पितामहा, त्याच्यानंतर कर्ण यासारखे मोठे मोठे योद्धे होते, पण तरी देखील ते सगळे हरले. आलं का लक्षामध्ये? कारण की या 5 लोकांच्या मागे एकच त्यांचा मार्गदर्शक होता, तो म्हणजे कृष्ण. मग तुमच्या मागे सुद्धा चांगला उत्तम मार्गदर्शक पाहिजे. ऋतुजाच्या आयुष्यामध्ये सुद्धा उत्तम मार्गदर्शक तिला मिळाले आणि तिने यशाचं उंच शिखर गाठलं. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तुस्थिती आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की या सगळ्या गोष्टींमध्ये आत्मपरीक्षण करणं हे फार महत्त्वाचं असतं की मला किती येतं आणि मला आता काय केलं पाहिजे, आपली गरज काय हे कळलं पाहिजे. मला सगळंच येतंय असं म्हणून चालेल का? नाही चालणार. ऋतुजाने तसं केलं नाही. तिनं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं की मला काय येतंय काय येत नाही याचा पुरेपूर तिने अभ्यास केला आणि मग खऱ्या अर्थानं ती यशस्वी झाली. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेवटचे तुम्हाला सांगायचं म्हणजे की तिच्याकडे आर्थिक मर्यादा खूप होती, फार काय मोठ्या रिच अशा घराण्यातली नव्हती, पण तरी देखील बघा, आपण जर ठरवलं तर आपण खूप काही करू शकतो. सोशल मीडियाचा वापर चांगल्या कामासाठी केला तर आपल्याला खूप काही चांगलं करता येऊ शकतं. हे मी तुम्हाला इथं ऋतुजाच्या उदाहरणाच्या माध्यमातून तुम्हाला सांगेन की तिनंही सुद्धा सोशल मीडियाचा म्हणजे यूट्यूबसारख्या गोष्टींचा खूप फायदा करून घेतला आणि स्वतःला डेव्हलप केलं.
स्वतःला डेव्हलप केलं. आज जर आपण बघितलं तर स्पर्धा परीक्षांचे क्लासेस लावायला खूप मोठ्या प्रमाणावरती फी आकारली जाते. सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलाला इच्छा असते, पण तो केवळ पैसे नाहीत म्हणून तिथपर्यंत तो पोहोचू शकत नाही. पण जर आपण आपल्याकडे मोबाईल आहे आणि त्याचा आपण चांगला वापर जर केला तर 100% तुम्हाला ऋतुजासारखं सुद्धा यश मिळू शकतं, हे मला इथे निश्चित तुम्हाला सांगता येईल. त्याच्यामुळे आपण आपल्या आयुष्यामध्ये ध्येय ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. तिनं सुद्धा हेच केलं, वेगळं काही नाही ठेवलं. आणि ध्येय ठेवल्यानंतर त्याच्या मागे धावण्यासाठी प्रयत्न केला. आपण प्लॅन करतो, पण नुसता प्लॅन करून चालणार नाही, तर तो इम्प्लिमेंट केला पाहिजे, तो सत्यात उतरवला पाहिजे. आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील, वेगवेगळे प्रयत्न तुम्हाला करावे लागतील आणि हेच तिच्या खरं तर यशाचं गमक आहे. आणि म्हणून तुम्ही पण तो तसाच प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये जायचं आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश 100% मिळेल.